चला भाजी बनवूया जरा. हे तेल, भाजीसाठी. आज बुधवार आहे ना, थोडी सुकट बोंबील, हा कांदा फोडणीसाठी. हा थोडासा बटाटा टाकायचा आतमध्ये बारीक करून तेलातच. जास्त बटाटा आम्ही खात नाही. हा टमाटर, दोन टमाटर घेतले, ती एक कांदा, दोन टमाटे. जास्त नाही, थोडीशी भाजी बनवायची. हा गोडा मसाला काळा, मी नेहमीचा बनवतो ना गोडा मसाला, त्याच्यातला हा तिखट मसाला. आता कांदा लाल झाला, मसाला परतला कांद्यात. तरी सुकटना बोंबील धुवून ठेवलं होते. सुकटना बोंबील दोन्ही मिक्स आहेत, बारीक सुकट आहेत जेवणाची. आपण पाणी ओतायचं पाहिजे तेवढं आपल्याला. थोडीशी हळद टाकली, थोडंसं मीठ टाकूया. टमाटर टाकलं दोन, थोडे दोन कोकमं टाकूया. मच्छीत कोकम असेल तेवढं सुके मच्छीला चांगलं असतं. ही ओली मिरची थोडीशी.